नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchen मध्ये. तर आज आपण तव्यावर मस्त चटपटीत मिरची मसाला फ्राय कसा बनवायचा ते पाहणार आहोत. जेवताना तोंडी लावण्यासाठी वरण भात, खिचडी, भाकरी चपाती सोबत तुम्ही ह्या मिरच्या बनवू शकता. खूप चविष्ट लागतात आणि पंधरा ते वीस दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि झटपट तयार होतात. म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू.
चटपटीत मिरची फ्राय बनवण्यासाठी शंभर ते दीडशे ग्रॅम कमी तिखटाच्या आणि अशा पोपटी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर तिखट लवंगी मिरच्या आवडत असतील तर त्याही मिरच्या वापरू शकता. मिरच्या स्वच्छ धुवून मी पुसून घेतल्या व त्याचे देठही काढून घेतले आहेत. जिथे हिरवी मिरची तिथे लसूण तर पाहिजेच. मस्त कॉम्बिनेशन आहे. चवीला छान मिरची लसूण मसाला फ्राय तयार होतो. तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी मधून कट करून घेतल्या आहेत. आता मिरची मधून अशी चिरून घ्यायची आहे. मिरची अशी चिरून घेतली की पापडासारखी कुरकुरीत फ्राय होतात, टिकायला मदत होते आणि मिरचीच्या आतपर्यंत मसाले मुरले जातात, त्यानेच खरी चव येते. तर इथे मी सर्व मिरच्या कट करून घेतल्या आहेत. हा चटपटीत मिरची मसाला फ्राय आपण लोखंडी तव्यावर बनवणार आहोत. त्याने खूप छान मिरच्यांना टेस्ट येते. एकदा नक्की करून पहा. सर्वात प्रथम मी तवा चांगला गरम करून घेतला. आता यात एक पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तुम्ही लसणाच्या पाकळ्या ठेचूनही घेऊ शकता. लसूण हलका गुलाबी रंगावर परतून झाल्यावर लगेचच यात चिरलेल्या मिरच्या घालायच्या. आता या तेलावर या मिरच्या हाय फ्लेमवर एक मिनिटभर परतून घ्यायच्या. असं केल्यामुळे मिरच्यामध्ये जे एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते निघून जातं आणि मिरची छान कुरकुरीत होते. तर इथे मिरच्या एक मिनिटभर परतून घेतल्या. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटं एक वाफ काढून घेऊ. दोन मिनिटांनंतर मिरच्या आणखी कुरकुरीत होतात आणि शिजल्याही आहेत. तुम्ही पाहू शकता लसूण ही क्रिस्पी झाला आहे. या मिरच्यांसोबत हा लसूण खूप छान लागतो. आता यात मसाले ॲड करू. दोन चिमूटभर हळद, पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे. तुम्ही चाट मसालाही वापरू शकता. त्यामुळेच मिरच्या छान चटपटीत तयार होतात. चवीनुसार मीठ घालून पुन्हा मध्यम आचेवर मिरच्या परतून घ्यायच्या, म्हणजे सर्व मसाले मिरच्यांना व्यवस्थित लागतील, छान मुरले जातील. मिरच्या तुम्हाला जास्त कोरड्या वाटल्या तर तुम्ही थोडंसं तेल यात वाढवू शकता.
तर इथे एक मिनिट मिरच्या परतून घेतल्या. आता सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे मिरचीचा तिखटपणा काहीसा कमी होतो आणि चटपटीत मिरची मसाला फ्राय तयार होतो. आता पुन्हा याला एक मिनिटभर परतून घेतलं आहे. म्हणजे टोटल चार पाच मिनिटात हा मिरची मसाला फ्राय तयार झाला आहे. आता गॅस बंद करू आणि या मिरच्या अशाच तव्यावर ठेवायच्या, म्हणजे या आणखी छान कुरकुरीत होतील. मिरच्या पूर्णपणे थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही बाहेर ठेवू शकता. दहा बारा दिवस टिकतील आणि फ्रीजमध्ये ठेवल्या तर पंधरा ते वीस दिवस आरामात राहतील. जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत मिरची मसाला फ्राय तयार आहे. हा मिरची मसाला फ्राय वरण भात, खिचडीसोबत किंवा चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतात. तुम्ही या मिरची फ्राय नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर anumadhu kitchen या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.